आणि आता आपण आपल्या चर्चेकडे वळूया. Vaishnavihagawane हिच्या मृत्यूने सध्या महाराष्ट्र हादरलेला आहे. आज महाराष्ट्राला ना पुरोगामी वगैरे म्हणायचं अजिबात धारिष्ट्य होत नाहीये, कारण 21व्या शतकात हुंड्याचा बळी जातोय आणि तोही एका प्रतिष्ठित श्रीमंत कुटुंबात, ही गोष्टच आकलनापलीकडची आहे. राजकारणी लाडक्या बहिणीचे पाळणे गात असताना इकडे त्यांच्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांच्या घरी बहीण पैसे कमावण्याची मशीन बनते. पण वैष्णवीच्या मृत्यूने अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित केलेत. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे आपल्या 9 महिन्यांच्या बाळाला वाऱ्यावर सोडून स्वतःचं जीवन संपवण्या एवढी परिस्थिती वैष्णवीवर आलीच कशी? त्यालाच जोडून पुढचा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे वैष्णवीने जीवन संपवलं, तिला जीवन संपवायला भाग पाडलं की तिचा जीव घेतला गेला? हुंडाविरोधी जनजागृती इतके वर्ष करून सुद्धा सुशिक्षित प्रतिष्ठित कुटुंबांमध्ये हुंडा ही प्रतिष्ठेची गोष्ट अजूनही कशी बनते? हा बळी हुंड्याचा आहे की प्रतिष्ठेचा आहे की मानवी विकृतीचा आहे? काय म्हणायचं या सगळ्याला? याच विषयी आज आपण बोलणार आहोत.
या लाडक्या बहिणीला न्याय द्या.
याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत रुपाली ठोंबरे पाटील, ज्या राष्ट्रवादी ajitpawar पक्षाच्या प्रवक्त्या आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया थोड्याच वेळात आपल्यासोबत असतील. हगवणे कुटुंबाची मोठी सून आणि वैष्णवीच्या जाऊ मयुरी जगताप या आपल्यासोबत आहेत. त्यांच्यावरही जी परिस्थिती उद्भवलेली होती ती महाराष्ट्र ऐकतोय. आणि vaishnavihagawane यांचे काका गणेश कसपटे हे आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला गणेश कसपटे यांच्याकडे जाईन. गणेश कसपटेजी, काय परिस्थिती तुमच्या लेकीवरती आलेली होती हे अख्ख्या महाराष्ट्रानं ऐकलंय. एक गोष्ट नक्की आहे की कुठंतरी काहीतरी चुकलेलं होतं. तुमच्या नजरेतनं काय आहे, काय असे फासे उलटे फिरले की आज या लेकीवरती ही परिस्थिती आली आहे?
आम्ही आमच्या मुलीचं सुख पाहत गेलो मॅडम, आणि आज ना उद्या परिस्थिती सुधरेल असं वाटत असताना आम्ही त्या नराधमांच्या काही मागण्या पुरवत गेलो.
बर.
परंतु आम्हाला वाटलं नव्हतं की ह्या मागण्या मागता मागता तो भस्मासूर आमच्याच वैष्णवीला खाऊन टाकेल म्हणून.
मागण्या वारंवार होत होत्या, म्हणजे लग्न झाल्यानंतर प्रत्येक वर्ष, प्रत्येक आठवड्याला किंवा प्रत्येक सणाला अशा मागण्या होत होत्या.
हां,
काय अशा मागण्या काय करत होते, काय कमी होतं त्यांच्याकडे असं?
हो, आता 2 दिवस संपूर्ण महाराष्ट्र ऐकतोय मॅडम की लग्न त्यांनी एक प्रकारे प्री प्लॅन केल्यासारखंच आम्हाला आता वाटायला लागले की वैष्णवीला आधी प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, त्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच त्यांच्या थोड्या थोड्या मागण्या मागत गेले. अगदी लग्नामध्ये थोडं लग्न करून द्यायचं ठरल्यानंतर एका विशिष्ट मंगल कार्यालयच हवंय, विशिष्ट जेवणच हवंय, हीच म्हणजे फॉर्च्युनर गाडी हवी आहे, 51 तोळं सोनं हवंय. म्हणजे ह्या मागण्या आम्ही लग्न ठरल्यामुळे त्या पुरवत गेलो की लग्न ठरलेलं मोडल्यानंतर पुन्हा कोणी त्या मुलीशी विवाह करणार नाही, म्हणून आम्ही त्या ठरलेलं लग्न न मोडण्यासाठी त्या मागण्या त्यावेळेस आम्ही पूर्ण केल्या.
हे खूपच दुर्दैवी आहे. मी रुपाली ठोंबरेंकडे येईन, तत्पूर्वी मला मयुरी जगतापांकडे जायचंय. मयुरी जगतापजी, तुमच्यावरतीही अशीच परिस्थिती आली होती? म्हणजे लग्न ठरल्यानंतर, म्हणजे जी परिस्थिती आता वैष्णवीची सांगतायत की थोडं थोडं हळूहळू चंचू प्रवेश करत गेले आणि नंतर घासच घ्यायचा, ही वृत्ती हगवणे कुटुंबाची तुम्ही सुद्धा अनुभवली आहे?
हो, म्हणजे यांनी थोडे म्हणजे नव्याचे जे 9 दिवस म्हणतात ना त्याप्रमाणे ते चांगले वागले, पण नंतर त्यांनी हळूहळू हळू म्हणजे टोमणे मार किंवा जो जाच असतो तो किंवा थोड्या दिवसांनी मारहाण चालू केली या लोकांनी.
पण तुम्ही पोलिसात तक्रार केल्या होत्या, म्हणजे माझ्या माहिती तुम्ही सुद्धा FIR जो दिलेला होता त्याच्यामध्ये आत्ताचा जो मुख्य आरोपी आहे त्यांची नावं होती, पोलिसांनी काहीही ऍक्शन घेतली नव्हती?
म्हणजे याच्या आधी पण मी खूप वेळा तक्रार दाखल केली होती, पण मला NC देऊन समझोता करून दोघांमध्ये घरातले वाद आहेत, घरातल्या घरात मिटवा, बाहेरपर्यंत येऊन नका देऊ असं पोलिसांचं पण म्हणणं होतं. तिथं मग ते वाद मिटवण्यात आले, पण लास्टला त्यांचं म्हणजे ते म्हणजे डोक्यावरूनच जास्त पाणी गेलं, त्यामुळे मला FIRच दाखल करायची हा माझा ठाम निर्णय होता. आणि त्याच्यानंतरही पोलिसांनी म्हणजे ठाम कारवाई केली नाही. मी तिथे जवळजवळ 9 म्हणजे हे प्रकरण घडलं तेव्हा 7:30-8 वाजले होते, मी तिथं 9 वाजता पोचले. त्याच्यानंतर मला त्यांनी बाहेर बसवून ठेवली होती.
बर,
1:30 ते 2च्या दरम्यान त्यांनी माझी दखल घेतली.
ही कधीची घटना सांगताय तुम्ही? किती महिन्यांपूर्वी हे घडलंय?
नोव्हेंबर 5ची,
नोव्हेंबरमध्ये. त्यावेळेला हिचं वैष्णवीचं लग्न झालेलं होतं तुमच्या कुटुंबात?
2024 नोव्हेंबर 5. हो, झालं होतं.
तुम्ही जी हिंमत दाखवली, तुमचं कधी वैष्णवीशी बोलणं व्हायचं की आपण अशी दोघींनी मिळून तक्रार केली पाहिजे जर दोघींवरती ही परिस्थिती अशी उद्भवते तर?
मला कायम वाटत राहायचं की वैष्णवीने येऊन माझ्याशी बोलावं, की तिला काय त्रास होत असेल तर तो सांगावं, पण ती कायम म्हणजे त्या नराधमाच्या भीतीमुळे ती कायम माझ्याशी बोलली नाही किंवा मला काय सांगितलं नाही. म्हणजे इवन आम्ही 5-6 महिने पण एकत्र होतो तेव्हा पण ती माझ्याशी फक्त 2-4 शब्द मोजून बोलली असेल, त्याच्या व्यतिरिक्त आठवत नाहीये ती माझ्याशी बोललेली कधी.
म्हणजे कुटुंबाच्या एवढ्या दहशतीत ती होती.
हो.
रुपालीताई, हा प्रकार भयंकर आहे, म्हणजे आकलनाच्या पलीकडचा आहे. आपल्याकडे हुंडा हे फक्त म्हटलं जात नाही, पण रुखवत जे दिलं जातं, रुखवत हा अतिशय गोड शब्द आहे ह्या गोष्टीला. हे जे रुखवत दिलं जातं त्या रुखवतामध्ये स्वयंपाकघरातल्या चमच्यापासून ते अगदी त्या नवऱ्या मुलाच्या अंडरवेअरपर्यंत मुलीच्या बापाला द्यावं लागतं. किती भयंकर आहे हे. का पुरोगामी म्हणायचं महाराष्ट्राला? आणि ते सुद्धा असा व्यक्ती, म्हणजे आता मयुरी जगताप सांगताय की ते हगवणे त्यांच्या प्रभावाखाली कुटुंबाचं काहीतरी नाव दाखवत, त्यांचा राजकीय प्रभाव वापरत NC दाखल करतायत आणि बोळवण करतायत. FIR दाखल होऊन सुद्धा फार कारवाई होत नाही. ह्या मुलीला, तरुण मुलीला बसवून ठेवलं जातं काही तास पोलीस स्टेशनमध्ये. किती भयंकर आहे हे.
मुळामध्ये वैष्णवीचं जे प्रकरण आहे ते खरंच भयंकर पण आहे आणि पुणे शहराला लाजीरवाणी घटना आहे. मुळामध्ये 21व्या शतकामध्ये हुंडाबळीमुळं सुशिक्षित घरातली लोक अशा पद्धतीने एक हुंडाबळी घेतात, हे खरंच दुःखदायक तर आहेच आहे. परंतु मला तुम्हाला सांगायचंय, rajendrahagawane हे पूर्वीपासून राजकारणात सक्रिय आहेत. त्यांना लाज वाटली पाहिजे होती की आपण समाजाला संदेश देण्यासाठी राजकारणामध्ये लोकांची कामं करण्यासाठी आहोत आणि आपल्याच घरात जर आपल्या लेकीबाई सुनाबाई ते सांभाळू शकत नसतील तर त्याच्यामुळे ही वेळ त्यांच्यावर आलेली आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोणत्याही पदावर नव्हते, ते राजकीय कार्यकर्ते होते. हे जेव्हा काल डिबेटमध्ये मला जेव्हा समजलं त्याच्यानंतरच मी ही माहिती घेऊन कार्यकर्ते असले तरी त्यांची हकालपट्टी तातडीने झाली पाहिजे, कारण का वैष्णवीचा याच्यामध्ये नाहक जीव गेलेला आहे. मी कसपटे, वैष्णवीचे जे वडील आहेत कसपटे दादा, त्यांच्याशी बोलले. एक लक्षात घ्या, या समाजामध्ये कुठल्याही बापाला वाटतं की माझी पोरगी सुखाने राहिली पाहिजे. तुम्ही मगाशी सांगितलं चमच्यापासून ते नवऱ्या मुलाच्या अंडरवेअर पर्यंत बाप हे देतो, तर हे का देतो की हे स्वइच्छेने दिलेलं असतं आणि ते देत असताना त्या मुलाचा आणि मुलीचा सुखाचा संसार झाला पाहिजे यासाठी ते बाप देत असतो. परंतु कसपटे दादांच्या इथं सांगावं लागेल की जर तुमची वैष्णवी तुम्हाला सांगत होती की तिचा प्रेमविवाह जरी असला तरी तो तिला मारत होता, तिला त्रास देत होता, तिने ते उंदराचं औषध खाल्लं होतं, तर अशा वेळी घरातल्यांनी मुलीची ती तक्रार काही झालं तरी सक्षमतेने दाखल केली.
नाही रुपालीताई, तुम्ही म्हणताय तो मुद्दा आहे, पण म्हणजे कसं ना, हे खूप व्हिशियस सर्कल आहे. आपण ज्याला कॅच 22 सिच्युएशन म्हणतो ना, की धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय. म्हणजे एकीकडे हुंडा द्यायचा नाही हे आपण समाजाला शिकवतो, दुसरीकडे मुलगी सुखी राहायची असेल तर तिला हुंडा नाही पण मोठं रुखवत दिलं पाहिजे. ही एक परिस्थिती, ही एक वृत्ती मूळ धरायला लागले. मी गणेश कसपटेंकडे जाईन. गणेश कसपटेजी, अनेकांनी शंका उपस्थित केली आहे की वैष्णवीने आत्महत्या केली, तिला करायला लावली की तिचा जीव घेतला गेला. कसपटे कुटुंबाचं या बाबतीमध्ये काय म्हणणं आहे? म्हणजे वैष्णवीशी तुमचं बोलणं सुरू असेल रोज दैनंदिन, तिने इतकं टोकाचं पाऊल उचलायच्या आधी तिच्याशी काय संवाद झाला होता? ती एवढं टोकाचं पाऊल उचलेल असं वाटलं होतं का?
ती एवढं टोकाचं पाऊल उचलेलं असं आम्हाला वाटलं नव्हतं मॅडम. तर वैष्णवीशी आमचं बोलणं झालं होतं, पण शेवटचे 2 दिवस ती आमच्याशी फोनवर बोलली नव्हती. परंतु ज्या दिवशी 16 तारखेला ही घटना झाली त्या दिवशी तिने तिच्या आईशी संपर्क साधला होता आणि एक नॉर्मली 2-3 शब्द, ती एक 4-5 शब्द बोलली होती, बरं आहे का वगैरे.
हम्म हम्म हम्म
परंतु त्या कुटुंबियांकडनं सातत्यानं तिला टॉर्चर केलं जात होतं, प्रचंड प्रमाणात टॉर्चर केलं जात होतं.
हम्म
आणि ती तिच्या मैत्रिणीबरोबर तिने एक व्हॉट्सअप चॅट शेअर केलेला होता, आत्ता तो सगळ्या मीडियामध्ये प्रसिद्ध झाला की माझं चुकलं.
हम्म हम्म
ते तिची एकच चूक झाली की तिने शशांकवरती प्रेम केलं होतं आणि थोडासा सुरुवातीच्या काळात आमचा विरोध होता, परंतु शशांकनी आमच्या मुलीचे लग्न मोडल्यानंतर आम्ही त्या विवाहाला मान्यता दिली की त्याचं प्रेम असेल तर तो चांगल्या प्रकारे सांभाळेल.
हम्म हम्म
परंतु त्यांच्या मागण्या वाढत गेल्या. आम्हाला वाटलं की थोडे दिवस संपतील आणि सुधरेल थोडासा, भांड्याला भांडं लागतं संसारामध्ये.
हम्म हम्म
आणि त्यानंतर काही दिवसानंतर वैष्णवी प्रेग्नेंट राहिल्यानंतर आम्हाला वाटलं की बाळ झाल्यानंतर की दोघांमधले वाद थोडे कमी होतील, परंतु तिच्या चारित्र्यावरती तो संशय घेऊ लागला.
हम्म हम्म
आणि तसेच तिने दिवस काढले. बाळंतपणासाठी ती 4-5 महिने इकडे आली, परंतु ते टॉर्चर त्यांचं चालू होतं.
हम्म
बाळ घेऊन गेल्यानंतर तो म्हणायचा की हे बाळ माझं नाही. मग तुम्ही प्रेम करता तर प्रेम मुलीवर केलं होतं आमच्या, की तुम्ही आमच्या संपत्तीवरती प्रेम केलं होतं?
हम्म
समाजामध्ये मुलगा मुलगी भेद नको म्हणून आम्ही आमच्या मुलीला काही देत गेलो, की मुलाला तर देतच असतो, तर थोडंसं आम्ही मुलीलाही देत गेलो, परंतु त्या देण्यामागचा ह्या राक्षसांनी आमचा गैरफायदा घेतला त्या गोष्टींचा, याचं आम्हाला वाईट वाटतं.
हम्म.
आणि हो,
हगवणे कुटुंब एवढं भिकेला लागलंय की सुनांच्या जीवांवरती त्यांना स्वतःच गुजारा करायला लागतोय.
हो मॅडम, अगदी अक्षरशः त्यांना आम्ही नंतर जेवायला जावायला बोलवलं जातं दिवाळीला वगैरे, तर 1.25 किलो चांदी, 1.25 किलो 1.25 तोळ्याची अंगठी, त्यानंतर गौरी गणपतीमध्ये चांदीच्या तिच्या नंदनी सासूनी चांदीच्या गौरीचे मुखवटे सुद्धा आमच्याकडनं मागवून घेतले.
बर.
त्याच्या सर्व पावत्या आहेत, सोनं दिलं मोठ्या प्रमाणात आणि आज ते सोनं मोडून खाल्लेलं आहे मॅडम त्यांनी. आमची पोलिसांना रिक्वेस्ट आहे की ते सोनं आणि गाडी पोलिसांनी गाडी ताब्यात घेतलेली आहे आता, परंतु ते सोनं जे आहे आज आमच्या मुलीकडं ते सोनं नव्हतं असं आम्हाला समजलं. तर आमची सर्वांना विनंती होती की ते सोनं त्यांनी ताब्यात घ्यावं पोलिसांनी, भले आम्हाला देऊ द्या नका, परंतु मग काय केलं म्हणजे ते स्त्रीधन म्हणून आम्ही तिला दिलेलं होतं आमच्या मुलीच्या हौसेसाठी आणि आमच्या मुलीला फिरण्यासाठी म्हणून आम्ही एक गाडी दिली होती की बाबा मुलाला देऊ शकतो तर मुलीलाही दिली होती आम्ही, मग त्यांनी मागून घेतलेली होती गाडी.
बर.
आम्ही एक किया गाडी देणार होतो 20-25 लाखाची, पण त्यांनी फॉर्च्युनरची मागणी केलेली होती, तर ती आम्ही त्यावेळेस त्यांची मागणी ती पुरवली.
बर.
पण आमच्या मुलीला कधी त्या गाडीचा वापर करता नाही आल्या. त्या मुलीला त्यांनी कायम ओला रिक्षा किंवा ओला उबेर या गाड्यांनीच तिला आमच्या घरी पाठवलेली आहे.
बापरे.
म्हणजे त्यांनी ते क्रूरतेची अगदी सीमा पार केली होती मॅडम.
मयुरी जगताप त्या घरामध्ये राहिलेल्या आहेत. मयुरीताई, एवढी परिस्थिती हगवणे कुटुंबावरती होती की सुनांच्या अंगावरचं सोनं विकून खायची वेळ त्यांच्यावर आली होती, की त्यांना त्यांची वृत्तीच तशी होती, स्वतःच झाकून ठेवायचं आणि समोर सून दिसतीये तिचं ओरबाडून खायचं?
म्हणजे खऱ्या अर्थाने
हो. कारण की माझ्या आईने जे काय थोडेसे तोळे दिले होते ते पण त्यांनी जप्त केले होते.
हॅलो,
बर.
ते पण म्हणजे मी अक्षरशः भांडून ते सोनं माझ्याकडे परत घेतलं होतं. पण त्यांनी त्या मायलेकींनी असा काय डाव रचला, ते परत सोनं त्यांच्याकडे म्हणजे चोरीला झालं, ते चोरीला गेलं ते थोडक्यात सोनं.
बर. पण म्हणजे त्यांची परिस्थितीच खराब होती.
म्हणजे माझा संशय तर त्या दोघींवरतीच आहे.
म्हणजे शशांक आणि त्याचा भाऊ दोघंही काही कमवत नव्हते, सासरे काही कमवत नव्हते, त्यांचा
हो.
परिस्थिती नाही मॅडम, त्यांची वृत्ती
इन्कम सोर्स काय होता की सुनांच्या माहेरवरनं गोळा करायचा हाच इन्कम सोर्स होता?
होता आणि सुशिक्षित भिकारी दरिद्री लोक होती ती.
म्हणजे परिस्थिती तर नाही म्हणता
रुपालीताई, मी येते
वृत्तीच मॅडम चुकीची होती.
येणार त्यांचं, तर सगळं चांगलंच होतं.
तुमच्याकडे, त्यांचं बोलणं पूर्ण होऊ दे. मयुरीताई बोला.
परिस्थिती तर नाही म्हणता येणार, पण सगळं तर चांगलं होतं. पण त्यांनी म्हणजे माझंही सोनं जे काय केलं आणि वैष्णवीचं पण जे काही केलं, तर ती त्यांची वृत्तीच म्हणायची की ते तसेच होते. म्हणजे मागायची वृत्ती त्यांची जी होती ती.
म्हणजे ते स्वतः श्रीमंत होते पण तरीही त्यांची वृत्ती अशी होती की सुनेच्या घरनं मागायचं.
हो.
ही कसली श्रीमंती आली? रुपालीताई, तुम्ही जो शब्द वापरला तो ह्या वृत्तीलाच लागू पडतोय.
हे सुशिक्षित भिकारी दरिद्री लोक आहेत की जे सुनांकडनं, म्हणजे ते म्हणतात ना, तो भिकारी तरी नाहीये म्हणून दारोदार मागतो, यांनी यांची पोरं विकायला काढली.
त्यांच्या घरी भीक
घेतात.
म्हणजे हे जे काही कसपट
तुझ्या काकांनी ही वस्तुस्थिती आहे की कसपटांनी आपल्या लेकीसाठी
आमचं बोलणं असायचं, परत त्या शशांकच्या कार्यक्रमाच्या वेळेस वगैरे बोलणं असायचं.
म्हणून तर त्या वडिलांचा जीव एवढा जळतो की मी माझ्या लेकीला एवढं सगळं दिलं, माझे पैसा पाणी तर घेतलाच घेता, मग माझी लेक का तुम्ही मारली? आणि त्यांनी लग्नाच्या आधी सुद्धा सांगितलेलं होतं की मी माझी मुलगी तुम्हाला देणार नाही, परंतु या हगवणे कुटुंबाने त्यांना हमी दिली, तिच्यावर असणारं प्रेम दाखवलं आणि नेहमीप्रमाणे आपले जे बाप आहेत ना मुलींचे, त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवून ती मुलगी त्यांना दिली. परंतु मला तुमच्या माध्यमातून सांगायचंय की मुलीच्या आई वडिलांनी मुलीचं लग्न जरी झालं ना तरी कृपया तिला जो त्रास होत असताना तिच्या पाठीशी उभे राहा, तो त्रास समजून त्याच्याशिवाय या आत्महत्या प्रवृत्ती आत्महत्या
नाही तर रुपालीताई, तुम्ही खूप ॲप्ट टर्म वापरलेली आहे. हगवणे कुटुंबाने आपली मुलं विकायला काढलेली होती, ही खूप ॲप्ट टर्म वापरलेली आहे. सहमत आहात तुम्ही गणेश कसपटेजी याच्याशी?
आर्थिक मदतच त्यांनी बंद करून टाकली, त्यांना त्रास द्यायला चालू केले.
हो मॅडम, अगदी 3 महिन्यापूर्वी आम्ही त्या नराधमाला मोबाईल, त्यांनी आमच्याकडे मोबाईलची मागणी केली होती, आम्ही मोबाईलसुद्धा घेऊन दिला होता 1.5 लाखाचा सॅमसंग कंपनीचा.
बाप रे. हां,
गॉगलसुद्धा त्याला आम्ही आमच्या पैशातनं दिलेले आहेत की जाऊ द्या, आज सुधरेल उद्या सुधरेल, आमच्या वैष्णवीला मार नको किंवा त्रास नको म्हणून. आणि वैष्णवी सहन केली करत गेली की तिची एक चूक घडली होती की ती त्याच्यावरती प्रेम करून तिने प्रेमविवाह केला होता थोडासा, परंतु आमची त्याला मान्यता होती नंतर की जाऊ द्या मरू द्या, म्हणजे आपल्याच ह्याच्यातले आहेत, सगळे चांगल्या कुटुंबातले आहेत असं आम्हाला प्रथमदर्शी वाटलं होतं. परंतु आम्ही त्यांना लग्नाच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवल्या होत्या की आम्हाला तुमच्याशी मुलगी द्यायची नाही, तुमचं आम्ही ज्यावेळेस समाजात चौकशी केली तर मुलाचं गैरवर्तन आणि एकूण कुटुंबाच्या गैरवर्तनाबद्दल आम्हाला या सगळ्या गोष्टींची माहिती थोडी थोडी समजली होती. परंतु वैष्णवीला बाहेरचं स्थळ आल्यानंतर ती स्थळं त्यांनी मोडायला सुरुवात केली होती. आमचा नाईलाज झाला आणि आम्हाला त्याच्याशी वैष्णवीचं लग्न करावं लागलं आम्हाला. म्हणजे
त्यावेळेला पोलीस कंप्लेंटचा प्रयत्न केला नव्हता तुम्ही जेव्हा वैष्णवीची लग्न मोडण्याचा प्रयत्न त्याने केले होते?
आपल्या प्रेमाच्या जाळ्यात म्हणजे हो हो प्रयत्न केले होते. म्हणजे आपण जसं सांगतो की हनी ट्रॅप किंवा लव जिहाद सारखं की त्या प्रकारे त्यांनी वैष्णवीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढलं होतं.
बापरे.
हुंडा मागितला नाही ते आपण त्यावेळेस म्हणजे
म्हणजे तुम्ही मगाशी ज्या व्हायरल संभाषणाचा उल्लेख केला
म्हणजे त्यांनी आमच्या संपत्तीवरतीच आता आम्हाला वाटायला लागले की
त्यावेळेस त्यांना आपण दिल्यागत झाले ते पैसे, की एवढंच काय होणार नाही, थोडंफार जास्त द्या तुम्ही काहीतरी.
त्या संभाषणामध्ये वैष्णवी असं तिच्या मैत्रिणीला सांगते की मी आता घटस्फोट घेणार आहे.
हा
या घटस्फोटाबद्दल ती तुमच्याशी बोलली होती का? तुम्ही लोक सहमत होतात का तिच्याशी?
हो हो मी विचार करते. नाही, ती आमच्याशी नव्हती बोलली, परंतु तिचा विचार चालला होता असं तिने तिच्या मैत्रिणीला सांगितलं की ज्या नवऱ्यासाठी मी माझ्या घरच्यांना विरोध केला तो नवराच जर मला मारत असेल, नणंद मला मारते, सासरे टॉर्चर करतात, सासू टॉर्चर करते, तर मी कुणासाठी इथं राहू, असं तिने तिला मैत्रिणीला संभाषण करून व्हॉट्सअप चॅट केलेला आहे आणि सांगितलंय की मी हा विचार आता घरच्यांना सांगून मी डिवोर्स घ्यायच्या तयारीत आहे.
हम्म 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 हम्म
परंतु त्याच्या आधीच तिने हे टोकाचं पाऊल उचललं म्हणा किंवा तिला उचलावं लागलं, कारण तिच्या शरीरावरच्या खुणा पाहता तिच्या शरीरावरती 30 ते 40 मारहाण केल्याच्या खुणा आहेत आणि नो हँगिंग म्हणून तिचा याचा रिपोर्ट आलेला आहे, PMचा रिपोर्ट.
हम्म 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 हो. हां.
म्हणजे आता क्रिटिकलमध्ये पोलीस आणि डॉक्टर यांनी ठरवायचं की तिने काय करून तिचं काय झालेलं आहे. म्हणजे आमचं तर म्हणणं आहे की तिचा खूनच झालेला आहे.
बर
कायद्याच्या आणि भाषेमध्ये आम्हाला एवढं सांगता नाही येणार, परंतु PMच्या रिपोर्टनुसार तर नो हँगिंग म्हणून आलेलं आहे त्यामध्ये.
बर
तर वैष्णवीला अगदी मारहाण केलेली त्याच्यामध्ये दिसतीये. आम्ही रुपालीताई ठोंबरे आज येऊन गेले आमच्याकडे, तर त्यांनी ते फोटो स्वतः पाहिलेले आहेत.
बर. रुपालीताई, हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आणि हे सगळं पाहता जी शंका आता गणेश कसपटे व्यक्त करतायत, तुम्ही सहमत आहात त्या शंकेशी?
हो.
त्या दृष्टीने तपास पुढे सुरू व्हावा अशी मागणी करणार आहात?
100% त्यांनी जो संशय व्यक्त केला त्याच्या दृष्टीने तपास होणार, कारण का तिने तिला आत्महत्येला प्रवृत्त तर केलेलंच आहे आणि हे प्रवृत्त करत असताना तिच्या अंगावर पोस्टमॉर्टम मधनं 20 खुणा अंगावर आहेत जबरा मार दिल्याची. मग ते कशासाठी म्हणून मारलेलं होतं, कुणी मारलेलं होतं, त्या मारणाऱ्यांची तिने तक्रार केली नाही केली, परंतु पोस्टमॉर्टम मध्ये ज्या काही जखमा आलेल्या आहेत त्याच्यानुसार त्या कसपटेंनी जी काही शंका व्यक्त केलेली आहे त्यानुसार सुद्धा पोलीस तपास करतील.
हम्म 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 हम्म
आणि खरं तर आत्महत्येला प्रवृत्त करणारी हुंडाबळी ही 100% केस ही आहे, परंतु जर तुझ्या आई वडिलांनी जसं संशय व्यक्त केलाय तर त्या दृष्टीने सुद्धा तपास करून जर त्याच्यात तथ्य ते निघालं तर ते म्हणजे तिची हत्या केलेल्याचं तर तोही गुन्हा वाढवता येतो, परंतु त्या अनुषंगाने तो तपास पोलिसांना करायला देणं म्हणजे या दोन याच्यामध्ये क्रमप्राप्त आहे आणि त्याच्यात ते होईल.
हम्म हम्म बर बर ठीक आहे. बर, आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी आता चर्चेत सहभागी झालेल्या आहेत. अंजलीताई, आता तुम्ही जी शंका उपस्थित केली होती की इथे काहीतरी काळंबेरं असू शकतं, तसाच संशय हा मुलीचे काका गणेश कसपटे आपल्यासोबत चर्चेत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की पोस्टमॉर्टम रिपोर्ट नो हँगिंग असं सांगतोय, त्यामुळे इथं काहीतरी काळंबेरं आहे. तुम्ही काय म्हणाल, तुमची बाजू काय सांगते याच्यात?
नाही, नक्कीच. कारण मला तो मी जे बाकीचे फोटो बघितलेत की आपण मारहाण समजू शकतो, कारण त्याच्यावर काही व्रण असतील किंवा काळं निळं झालेलं असेल किंवा काहीतरी असेल. पण आता मी जेव्हा झूम इन करून बघितलं, कारण त्या फोटोमध्ये असं बोट ठेवून म्हणजे ग्लव्सचं बोट पण दिसतंय आणि म्हणून मी तो झूम करून बघितला तर तिथे 3 भोकं आहेत छोटी छोटी. आणि त्याच्यावरनं मला असं वाटलंय की कदाचित म्हणजे खरंच संशयाची दाट म्हणजे हे आहे की सुई आहे की आत्ताच्या घटकेला हे कदाचित ही आत्महत्या नसून तिला खरंच काही तिचं बरं वाईट केलंय की का, असं मला शंका वाटते. कारण मी काल रात्री जेव्हा मुलीच्या वडिलांशी पण बोलले तेव्हा त्यांचं पण म्हणणं होतं की ताई हिची आत्महत्या नाही, यांनीच तिचा घात केलाय. आणि काल रात्री आम्ही बोललो, आज सकाळी बोललो, दोन्ही वेळेस तिचे वडील खरंच ढसाढसा रडत होते आणि म्हणाले की आम्ही साधी माणसं आहोत, तर यांच्या पुढे आम्ही कसं लढणार. कारण खरं तर मी त्यांच्यावर चिडले होते की एकदा तिने रॅट पॉइझन खाल्लं, एकदा तिला मारत मारत तुमच्या घरी आणून टाकलं, तुम्ही का पाठवलं तिला परत?
बापरे.
म्हणजे आता ते म्हणाले की ताई आम्ही छोटी माणसं आहोत, ही फार मोठी राजकारणी आहेत आणि म्हणे मला काही सुचलं नाही, आम्ही गरीब आहोत म्हणून आम्ही केलं तसं. तर वाईट वाटत होतं मला की, आणि इनफॅक्ट मी जेव्हा चिडून त्यांना म्हटल्यावर बऱ्याच जणांनी मला सांगितलं की नाही ताई तुम्ही सांताक्रूझला राहता पण ग्रामीण भागात सगळीकडे असंच असतं आणि पदरात घ्या, अमुक अमुक जी भाषा वापरली जाते ती आहे आणि अजूनही असंच चालतं. पण मला आज खरंच सांगायचंय महाराष्ट्राच्या प्रत्येक आई बापाला की अरे बाबा, तुमच्या हाडामासाचं ते मूल आहे, तिला इतकं टॉर्चर होत असताना तुम्ही मारामाऱ्या तर सोडा, शाब्दिक असेल, मानसिक तिचा छळ असेल तरी सुद्धा तिला असं परत लोटून देऊ नका.
अगदी. अगदी.
परत तिला आपलंसं करा, आपल्या घरी आपली अर्धी भाकरी ती खाईल, पण लोटून नका देऊ तुम्ही. कारण आज हे जे झालंय ते खरंच बघवत नाहीये, बघवत नाहीये.
अगदी अगदी. गणेश कसपटेजी, तुमच्या आता कुटुंबावरती काय येतंय, काय आता ओढवलेलं आहे हे सगळ्या महाराष्ट्र जाणतोय, आम्हाला फील होतोय तुम्हाला काय आता त्रास होतोय तो. तुम्ही घाबरून जाऊ नका या सगळ्यामध्ये, कारण आज महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. या सगळ्यात जी शंका तुम्ही उपस्थित करताय की मुलीसोबत घातपात झालेला आहे, त्या दृष्टीने तुम्ही पोलिसांकडे याचा आवाज उठवा.
नाही,
महाराष्ट्र आज तुमच्या सोबत आहे कसपटेजी.
उठवलेला आहे, उठवलेला आहे मॅडम. आणि अंजलीताई पण आहे, रुपालीताई पण आहेत, त्यांनाही माहिती आहे की आम्ही साधी मुलाची मागणी केल्यानंतर सुद्धा आमचं म्हणणं आहे की ह्या दोन जे फरार आहेत राजकीयदृष्ट्या ते प्रगल्भ जरी असले तर त्यांना लवकरात लवकर अटक का व्हावी की संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं की मूल देताना सुद्धा आम्हाला किती झगडावं लागलं. म्हणजे स्वतः ते rajendrahagawaneंचे मोठे भाऊ प्रकाश हगवणेंनी आम्हाला फोन केला आमच्या भावाला की झालं ही घटना वाईट झाली, आमचं जरी पटत नसलं भावाभावांचं तर मुलगी गेलेली आहे तुमची, पण आता मुलगाही तो जाईल, एक 9 महिन्याचं मूल आहे, त्याला खाणं मागता येणार नाही, जागा बदलली आहे, तो एका ठिकाणी त्याला कर्वेनगरला चव्हाण माणसाकडे त्यांनी ठेवलेला आहे, तो आमच्या नात्यातला नाही, म्हणून आम्ही प्रकाश हगवणेंबरोबर त्यांच्याकडे घ्यायला गेलो त्या मुलाला, तर त्यांनी आम्हाला मुलाचा ताबा दिला नाही, त्याच्या कमरेला रिव्हॉल्वर होती, आम्ही तिथं हात हलवत माघारी आलो. म्हणजे ते प्रकाश हगवणे बोलले की मी आजोबा आहे त्या मुलाचा, तो म्हटला मला माहीत नाही, मला ज्यांनी मूल दिले मी त्यांच्या ताब्यात देईल. म्हणजे इथपर्यंत जर क्रौर्याची म्हणजे ही लोक कुणाच्या जीवावरती हा आज आम्हाला बोलतायत. आज आपण शेजारच्याचं मूल आलं तर एक तासात दुसऱ्याच्या त्याच्या घरी नेऊन देतो. हा, आणि 9 महिन्याच्या बाळाला आमचं म्हणणं होतं की उद्या जर काय घातपात झाला किंवा काय कोइन्सिडंट झाला म्हणून आम्ही ते मूल आमच्याकडे राहील, आजी आजोबांकडं, त्याचं संगोपन होईल ह्या दृष्टीने आम्ही 4-5 दिवस आम्ही त्याची म्हणजे आम्ही रिक्वेस्ट करत होतो. म्हणजे पोलिसांनाही आम्ही त्यानंतर रिक्वेस्ट केली की बाबा हा कोण माणूस आहे आणि हा याची एवढी मजल जातेच कशी आणि हा कुणाच्या जीवावरती एवढ्या उड्या मारतो. हा, म्हणजे त्यानंतर आम्ही सकाळी तिथं पोहोचलो.
तर हा निलेश चव्हाण जो आहे,
अंजलीताई मुद्दा पूर्ण करा, आपल्याकडे अगदी शेवटचा काही वेळ आहे.
सकाळी आम्ही तिथं पोहोचल्यानंतर आम्ही तिथं पोहोचल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते मूल पिरंगुटला कुठल्या तरी पवळे म्हणून त्यांच्याकडे नेऊन गेलं. सकाळी सगळे पत्रकार आणि तुमचं सोशल मीडिया त्या ठिकाणी मीडिया प्रिंट मीडिया तिथं पोहोचला तर त्यांनी दरवाजा उघडला नाही आणि त्यानंतर समजले की ते आम्हाला एक मूल पवळेंकडे आहे आणि नंतर आम्हाला ते कुणीतरी एक हायवेला ते आमच्याकडे मूल दिलं आणि तेव्हा आम्हाला त्या मुलाचा ताबा मिळाला मॅडम. म्हणजे एवढी अपहरणासारख्या ह्या गोष्टी जर घडत असतील आणि 9 महिन्याचं बाळ तर आम्ही नाही कोणाकडे मागायचा. आणि ह्या परिस्थितीत
अगदी थोडक्यात माझ्याकडे शेवटचं मिनिट आहे, मला मयुरीताईंकडे पण जायचंय.
असताना
अगदी मला फक्त एवढंच सांगायचं आहे की रुपालीताई, आज तुम्ही तिथे गेलात आणि एवढं लढलात त्याबद्दल खरंच तुमचे आभार. आणि दुसरं म्हणजे या मुलाबद्दल याला जे पळवून नेलं तर या निलेश चव्हाणवर किडनॅपिंगची केस झाली पाहिजे, यासाठी पण रुपालीताई तुम्ही लढा. आणि कुठच्याही परिस्थितीत, कारण न सांगता जे उचलून नेऊन गेले आणि रिव्हॉल्वर एकदा नाही दोनदा शर्ट वर करून त्यांनी धमकवलं या गणेशांना, तर मला असं वाटतंय की त्यांच्यावर ते किडनॅपिंगची केसही झालीच पाहिजे.
रुपालीताई थोडक्यात.
त्यांना पुढारीचं झाला झाला माझा कविता मॅमचा करेक्ट
रुपालीताई, लढा आत्ता बळ देण्याची गरज आहे आणि तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधींची गरज आहे.
100% लक्षात घ्या. मी कालही माझं अंजलीताईंशी बोलणं झालं. खूप रात्री अंजलीताईंनी फोन केलता की ते लेकरू घरी पोचलं पाहिजे. खरं सांगू का, ते मूल आहे ना हगवण्यांच्या मित्र परिवाराकडे होतं, जे त्यांना अधिकार नव्हता.
अगदी.
कारण का मुलाचा जो ताबा आहे, वडील जेलला आहे, आई हयात नाहीये, आजोबा फरार आहे, आजी आत जेलमध्ये आहे.
हम्म. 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 हो हो.
खरं तर हगवण्याच्याच नातेवाईकांनी कसपट्यांकडे हे मूल आणून द्यायला पाहिजे होतं, परंतु म्हणतात ना हगवण्यांना एक वेगळी मस्ती होती आणि त्याची ती मस्ती त्या कसपट्यांना दाखवत होते.
हम्म. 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 हम्म.
मी फक्त ती मस्ती साम दाम दंड भेदाने उतरवली आणि तुमच्याच माध्यमातून त्या
हम्म.
खूप छान केलं.
लोकांना निरोप दिला की तुम्ही जर परत हे मूल तुमच्या घरामध्ये सापडलं तर तुमच्या सगळ्यांवर कारवाई होईल.
हम्म. हम्म.
त्या भीतीने हगवण्यांच्याच नातेवाईकांनी ते मूल या कसपट्यांच्या घरी आणून दिलं.
आणून दिलेला आहे. म्हणजे मस्ती उतरलेली आहे, थोडासा जोर लावलाय आणि मस्ती उतरली. माझं मयुरी जगताप यांच्याकडे मी शेवटी जाईन.
एक्झॅक्टली.
मयुरीताई, वैष्णवीवरती अन्याय झाला, तिचा या ठिकाणी जीव गेलेला आहे, पण तुम्ही आहात अजून, तुमचाही FIR आहे आणि तुमचा लढा सुरू आहे.
सुशांत एक माझं लाईव्ह आहे, मी ऑलरेडी बोलली.
आता तुम्ही हा लढा थांबवू नका, आज महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे.
ऐक ना, तू मध्ये आलीस ऑलरेडी ठरलं होतं पुढारी नंतर मी माझ्या ह्याला बसवणार.
तुम्ही काय सांगाल?
नक्कीच जर माझं हे प्रकरण आधीच जर उघडकीस आलं असतं तर नक्कीच आज वैष्णवी आपल्यात असली असती.
खरंय.
आणि याच्यामध्ये म्हणजे त्याही कुटुंबाचा जरा माज तेव्हा जिरला असता, जो त्या
हम्म.
करेक्ट.
प्रकरणावरतून तो अजून वाढत गेला, त्यामुळं हा माज तेव्हा त्यांचाच उतरला असता. पण ते म्हणतात ना, राजकीय दबावामुळे ते प्रकरण दाबलं गेलं.
हम्म.
तर त्यामुळे मी तर याच्यामध्ये शांत बसणार नाहीये.
हम्म.
म्हणजे तिच्या वडिलांना जेवढा माझा पाठिंबा आहे, एक मी त्यांची मुलगी म्हणून मी त्यांना पाठिंबा देणार आहे आणि माझ्या स्वतःचाही लढा मी लढणार आहे.
अगदी हेच धाडस महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलीने दाखवायची गरज आहे.
नाही, आता आम्ही आमची मुलगी गमावली आहे, पण ह्या बहिणीला तरी न्याय मिळाला पाहिजे ना आम्हाला.
इतकं टोकाचं पाऊल उचलायची गरज नसते, आपण लढायचंय. बहीण लाडकी असते, त्याचबरोबर ती बहीण रणरागिणी पण असते. हे सगळ्या या बहिणींनी लक्षात ठेवलं पाहिजे. हे प्रकरण आपण सगळे मराठी जन, महाराष्ट्रीय प्रत्येक जण आपण हे इतकं लावून धरूया की ही अशी मस्ती ज्या ज्या कुटुंबामध्ये असेल त्या त्या कुटुंबाला अशी मस्ती करताना हे प्रकरण आणि त्या हगवणे कुटुंबाला मिळालेली ट्रीटमेंट त्यासोबत महाराष्ट्राच्या हे लक्षात राहील की पाऊल आपल्या सुनेबद्दल किंवा कुणाच्याही मुलीबद्दल वाकडं पडणार नाही. त्यासाठी हे प्रकरण उदाहरण बनावं, यासाठी महाराष्ट्र म्हणून तुम्ही आम्ही लढूया. सगळ्यांनी आपल्याला वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आणि कसपटेजी, महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. मयुरीताई, महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. अजिबात घाबरू नका, तुमचा लढा सुरू ठेवा, आम्ही तुमच्या सोबत आहोत.